मी निलेश प्रभू, मोतीलाल नगर विकास समितीचा जॉईंट सेक्रेटरी. खरं तर हा मुद्दा कोर्टापर्यंत जाण्यासारखा नाहीच आहे. त्याच्यासाठी अनेक वेळा आम्ही म्हाडाला पत्रव्यवहार केला की आमच्यासोबत बसा आणि बोलणी करा, परंतु म्हाडाला याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आणि म्हाडाने जे आज जे काय कोर्टामध्ये टेंडर वगैरे काढून सादर केलं आहे ते पूर्णपणे बिल्डर धार्जिणं आहे. सगळं काही बिल्डरला गुंडाळून देण्याच्या तयारीत म्हाडा आहे आणि त्याच्यासाठी हे सगळे खेळ चालू आहे. जेव्हा जेव्हा तारखा येतात आम्ही कोर्टामध्ये हजर राहतो आणि कितीही काही म्हाडाने कितीही काही केलं तरी आम्हाला न्यायव्यवस्थेवरती, न्यायदेवतेवरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला सन्माननीय न्यायालयामधून निश्चितपणे न्याय मिळेल, 100% न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण तयारीनिशी कोर्टामध्ये येतो. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. कायदेशीर जो काही युक्तिवाद करावा लागेल त्याच्यासाठी आमचे वकील हे सज्ज आहेत आणि त्यांना पुरेसे पुरावे, कागदोपत्री पुरावे आम्ही दिलेले आहेत. ज्या दिवशी हे मॅटर लागेल त्या दिवशी याचा फैसला हा आपल्या बाजूनेच होणार एवढी आम्हाला पूर्ण खात्री आहे, कारण आमचा न्यायदेवतेवरती पूर्ण विश्वास आहे.
लोकांना काय संदेश द्याल याच्यावर तुम्ही?
लोकांना मी इतकंच सांगेन, आज जसं तुम्ही मोठ्या संख्येने आला होता, प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कोर्टाची तारीख असेल तेव्हा तुम्ही स्वतःच्या घरासाठी, स्वतःचं घर वाचवण्यासाठी न्यायालयामध्ये हजर राहा, ही गरज आहे. तुम्ही याच, नक्की या, कारण ही लढाई आपण लढणार आणि जिंकणार ही पूर्ण खात्री आपल्याला आहे.
जिंकणार. लढेंगे जीतेंगे.
लढेंगे जीतेंगे.